अरे गो डोक्याला नको टाकू. गो बस गो. बावराला तुम्हाला लागेल.
थांबव.
सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
थोडी आयला म्हणजे ते तर लागतील.
यांची कशी उभी करायची तिला?
गाईच केलवण. आया.
या बाजूला उभी केली वर मारत.
बारकस लाव. मी मोठा लागेल.
असं वरना फिरव.
गो, चल. ए. शिकायला लागे असं.
नीट कर गं, व्हिडिओ आहे.
ए थांब तिकडेच. ओम स्वाहा. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम मट स्वाहा.
हिशेन काय आरती करायला होती?
मी टिका नाही लावणार.
ते बघा टीका बसली असेल. हल.
अवतार बघ कसा आहे. तू अवतारीचा अवतार बघा.
काहीच केलवण आहे आज मंजू आयाकडे.
माझा व्हिडिओ व्हिडिओ दाखव.
तुझं
दाखवून दे.
तू टाक तिकडे आलं बरं, आलं बरं, फुलं टाक.
आया आई शपथ. ए काठी हिचं नाटक असेल ना काठीचा.
नीट बस बस.
आये अवडो केलोय. चला गो तुम्ही बसा गो बाजूला.
बाजूला बसा, कशी कशाला बसा तिचे.
ड्रेस टाईट आहे.
लांब लांब बसायचं. हा, अशा लांब लांब बसा, अशी कशी नको बसा. मी ते जुरू.
हा.
लांब लांब बसा.
सो गाईज थांब थांब. सो गाईज आयाकडे बघा रोटी न माझी सगळ्यात फेवरेट म्हणजे काटी फ्राय केलंय, हे वडे केल्यान, चिकन फ्राय लॉलीपॉप, बाफलेलं अंड, ग्रीन चिकन, अजून एक आहे मसाला चिकन, हे काय हे मटन केलंय, अजून हे भरलेली अंडी, लेग पीस, तंदुरी, अजून बॉईल खेकडे म्हणजे चिंबोरी, मिठाई आहे, केक आहे, पेस्ट्री, अजून पाव आहे, अजून गाजर हलवा, भात. और सगळ्यांजण माझ्या केलवणाला केलंय मंजुलाकडे, तिला दाखवा जरा. <laughs> अजून भाऊ, रोहिणी आणि रशिका, आमची मितू, मितू हाय कर. तर एवढ्या सगळ्यांनी मिळून माझं केलवण केलंय छोटंसं आणि मस्त असं स्वीट असं. तर चला आता मी सगळं टेस्ट करून दाखवणार आहे.
मी पण आहे, पण माझं नाव नाही घेतलं.
सो गाईज, मला इकडे आवडीने बोलवलं, म्हणजे सगळ्यात जास्त इच्छा होती ती प्रतीक्षाची आणि तिनेच सगळा पहिला प्लॅन केला आणि तिने सगळ्याला रेडी केलं केळवणसाठी ना. मला जे जे आवडते ते पहिला त्यातून अरेंज केलं ना, मग त्यांनी डेट ठरवून माझं केळवण केलं. चला आता मी सगळं टेस्ट करणार आहे. चला खाऊया. हो खाऊ का मला?
तिच्या
गो ये घे ना रील घे.
Thank you.
आहे तिला गाजर हलवा खावर.
बसून खाऊ. काय मारत काय ते घरी घर काय?
तोंडात बस बरं.
काठीवर आवाज नाही मारू शके ती. काय वाटतंय का नाही?
मी चिंबोरच
हो, लोणी लागते. बाई, लोणी लागते.
गो लॉरा.
खाऊ ना. लग्न नाचवलं नाही? गं, मिठू झालं.
हो, तिला वारणा झाला नेवाचे तुमचे.
घे मोठी मामी जा.
माझी डोली चालली ग.
कला म्हणे. पपी दे.
प्रतीक्षा नाही गेली ना? माझा केला का व्हिडिओ?
नाही गे. अगं ते खावरीलंय गो.
वडा, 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 वड. डायरेक्ट बोलले.
कांदा खाऊ तू.
औंढा तू केलं ना.
थांब थांब. मला मग पहिल्यापासून द्या ना यार. करत का मोत्रा.
गो ते एकांना मार. हो, एकांना मार. हा.
सावकाश.
गो चिंबोर तू चिंबोर ते काठी.
ये देवा काठी.
की.
हाताने घे. गो चावा मारताना, चावा मारताना घे, चावा मारताना घे.
आता सरळ बघ.
गालावर पैसे घाला.
असं चावा मारता.
मग तू खेकडा.
तोंडाला असं लावून नाही.
आज आमचं निखिलताईचं केलवण आहे, सर्वांनी या.
आणि खूप छान असं केलवण केलंय माझ्या सगळ्यांनी मिळून. Thank you so much सगळ्यांना. आणि सगळे मेनू मला आवडले.
बस गो कसं नाही बस आज आहे.
फोटो.
हर्षद नवीन काय
करते.
काहीतरी खावर.
तेच तो.
हो, घेतलं खावर ब्लॉग मध्ये नाही.
काटा लागला.
ताऱ्या तोंडान ठेवीला तसं असतं.
बाबू.
ए ए चुतिया.
ए ते बाबू नाही बाबू.
नाही रे, उभा त्याला उभा.
लाडकी या घरची होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या शिकची, लेक लाडकी या घरची. लगीन ठरले यंदा, पोरीचं लगीन ठरले यंदा. अन जावई बापू करता न्यूचा धंदा, जावई बापू करता न्यूचा धंदा.
दोन दुसरीचा आणि खायला बसल्या दुसरीच.
घे घे.
नाही, आमच्यावर गेलाय.
काय
ए बाबा, ए बाई, आमचं चिकन.
खायचं नाही.
पाठीच खाऊन बसलाय.
चिंबोरा चिंबोरा चिंबोरा.
गाल गोशान.
हा, असंच का होतं? चावा मारायचं तुला.
मधीनोस.
मधील ते हात नाही लावता.
तुला का चावा?
खावं लागलो या मग.
नाही, पांघरा का? ए, नाही
चावा मारा तुला.
खोला उठला.
खाव केक खाव.
थोडंसं खा.
हात नाही लावायचा, खावरायला लागला. निकिताचे केलवण.
नाही ना, ती बावणार नाही.
टाक तोंडान.
वाटीला तोंडाला ती
चिकनची वाटी लाव. नाही, चिकन मेड बाय मी.
अगं, काटा लागला काठीचा.
नाही का?
नाही लागलाय ना. अंदा दिसते. हे बघ, हे बघ.
ठीक आहे.
रामकृष्ण हरी.
ती वाटीला वाटी, वाटी. ती वाटीला वाटी, ती वाटीला वाटी तोंडाला.
मुली, मुली, तोंडाला लावते बस तोंडाला.
अगं, नुसतं तोंडाला.
बस आता, उठ, बस.